नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नक्कीच 26 जानेवारी म्हटले की सावली मैदान देसाईच्या मैदानामध्ये भरमसाठ असे नंदी येतात, घाटावर नाही येतात. लवकर निघलो आणि लवकरच तुम्हाला नंदी दाखवण्याचा प्रयत्न असेल. मित्रांनो, थोडंसं व्हिडिओ स्किप नका करू, कारण का आज संपूर्ण जे नंदी आहेत ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. आणि हां, आता येत्या एक दोन व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन नाही येणार, त्याच्यामुळं चॅनलवरती कंटिन्यू राहा. सतत व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू पडलेले बघायला भेटेल, कारण का अनलिमिटेड रिचार्ज केले दोन्ही पण सिमला, तर तिथं मैदानात नेटवर्क असो नसो बाजूला जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर कंटिन्यू राहा. सकाळचे वाजलेत 8 आणि आता आपण चाललोय, बघूया कोणकोणते नंदी आलेले आहेत मैदानामध्ये. मित्रांनो, संपूर्ण तयारी झालेली आहे. इकडं आपला छोटा सोन्या आहे उर्फ सुंदर. सुंदर पण एकदम सुंदरच दिसते बघा. बावऱ्याला आज 100% मिस करतोय म्हणून मिस you बावऱ्या देखील लिहिलेलं आहे. या साईडला सोन्याची तयारी झालेली आहे, पण जो आपला भारताचा झेंडा होता त्याच्यावरती देखील प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देखील प्रत्येकाला दिलेल्या आहेत सोन्याने. तयारी झालेली आहे, आता थोड्या वेळानंतरच आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटणार आहे. भाई, इकडे सगळे पोरांची फुल घाई गडबडी चालू आहे. ते नैवेद्य पण होता, गेला आताच घरी. सोन्याची सजावट ऑलमोस्ट डन. सोन्या आता थोड्या वेळानंतरच मैदानामध्ये. चला आता भेटतो सरळ मैदानामध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजले आणि पाऊस चाललं. नाद नाही, नाद नाही, सकाळपासूनच चालले. मित्रांनो, पोहोचले मैदानामध्ये. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळे नंदी आलेले आहेत. समोरच आपला भाऊस पण आले, इकडं वडपेशी आले, आपला पक्ष देखील मैदानामध्ये आलेला आहे. शेठ कसास?
बरा.
एकदम मजा राहायचा भाई.
जिगर आपला.
काय बोलत, नाद नाही बाईचा. बघा किती सारी नंदी आले, समोरच्या साईडला पण आहेत. चला आता जाऊया मैदानामध्ये आणि बघूया कोण कोण आलंय. मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल आताच मैदानामध्ये आले. फाटे दाखवून आला पण नाही तर इकडं प्रेक्षकांची भरमसाठ अशी गर्दी देखील झालेली आहे. अरे भाऊच पण आले.
9076 कॉकटेल मैदानामध्ये सज्ज आहे. ते समोर साईडला चॉकलेट आहे, त्याच्यानंतर तिकडे दबंग आहे, चित्ता आहे. संपूर्ण 2111 नंबरची.
Suraj datilkar बाबा यूट्यूबला चॅनल त्याला सबस्क्राईब करा तुम्ही.
धन्यवाद भावा, धन्यवाद.
मी रायगड जिल्ह्यामधून, रोहा तालुका, वालीगाव, संदेश शिर्के.
वा, नाव काय तुमचं?
संदेश शिर्के माझं नाव.
असं असं. काय बोलतो, कॉकटेलला बघायला आले दादूस?
कॉकटेलला बघायला, कॉकटेलला, मथुरला, बकासूरला, सोन्या.
अरे वा, म्हणजे आज 26 जानेवारी सुट्टीचा.
हा सुट्टी घेतली खास सुट्टी आहे, सुट्टी नाही मला, मी हॉटेल काम करतो, पण खास सुट्टी घेतली आज बघण्यासाठी.
हा, अरे वा, याला बोलतात नंदीवरचं प्रेम. बघा, कॉकटेलसाठी, मथुरसाठी आणि सगळी इतर नंदी बघण्यासाठी आलेले आहेत.
चॅनलचं नाव कर Suraj datilkar. अरे मी माहिती ना बाबा.
मित्रांनो, कॉकटेल सज्ज शर्यतीसाठी आज एक तुफान वेगाची शर्यत बघायला भेटणार आहे. अरे बाबा, सगळे साईडून इकडं आमचा शर्वा मामा पण आले कोणी गावच्या, नाद नाही व्हायचा. मथुरचा एक नंबरचा फॅन आहे का यो, कोणी गावच्या एकमेव असा. कितीतरी लोक आलेत या क्षेत्रामध्ये. महिला वर्गाचा देखील तेवढाच सहभाग बघायला भेटतं आपल्याला. सगळे साईडून पब्लिकच पब्लिक. युट्यूब फॅमिलीमधनं सगळे भेटलं. बाई, नाव का?
सुमित.
कुठून आले?
चिपळूण.
चिपळूणवरून आले. खास कोणासाठी बघा, कोणाला बघा आले? मथुरसाठी आले. मथुर येते थोड्या वेळा. भाऊ, तुझं नाव काय?
रोशन कदम.
कुठून आले?
चिपळूण.
अरे वा, चिपळूणवरून आले. बाई, आज मस्त शर्ती होणार आहे. 26 जानेवारीची बाई सुट्टी इकडे एन्जॉय करायची का? अरे वा, मस्त. नाद नाही, नाद नाही. बस दादा बागुल यांचा दबंग देखील मैदानामध्ये आलेला आहे सज्ज आहे शर्यतीसाठी. नक्कीच आज रविदादाच्या नियोजनाखाली पळणार आहे आणि एक चांगला स्पीड नेहमी आपल्याला बघायला भेटतं दबंगचा. आणि इकडे चित्ता आहे, चॉकलेट आहे, संपूर्ण दावण इकडे उतरलेली आहे. आणि स्टँड वगैरे बघा, गर्दी बघा फक्त. मित्रांनो, भरमसाठ असे नंदी आलेले आहेत. समोरच बघा, 29 29 नंबरचा आहे. तसंच इकडं काळ्या कलरचा आहे. जय श्रीराम देखील लिहिलेलं आहे. आपल्या प्रभू श्रीरामांवरती, आपल्या भारत मातेवरती प्रेम बघायला भेटतं आपल्याला. मित्रांनो, भाऊ भेटला. भावा नमस्कार, कुठनं आल्यात?
नमस्कार. कोकणमधून, कणकवली.
अरे वा, नाव काय बाई तुझा?
स्वप्नील गोसावी. राहुल गोसावी.
कोणाला बघायला आले आज?
कॉकटेल मथुर.
मथुर आणि कॉकटेलला बघायला आले. कॉकटेल तर येते, मथुर निघलाय आता, थोड्या वेळानंतरच पोहोचणार भाई. इथं थांबा का, इथंच उतरणार आहे. <laughs> चालेल, शुभेच्छा तुम्हाला भाई. आज एन्जॉय करा, फुल एन्जॉय करा.
हा.
धन्यवाद. मित्रांनो नमस्कार, नमस्कार. बघा, संपूर्ण वरिष्ठ लोक बसलेली आहेत, संपूर्ण मोठी मोठी मंडळी बसलेली आहेत. खालच्या साईडला आपण बघू शकता, मस्त एकदम चांगल्या. अरे हां, अध्यक्ष देखील आपले आलेले आहेत. मित्रांनो, एक चांगली गदा देखील आहे, एक विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांच्या नावाने. आणि तसेच समोरच्या साईडला बरेचसे अशा मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या आहेत. इकडनं इकडे बघू शकता, विष्णुशेठ पाटील पडलेगाव म्हणजे यांचा भावपूर्ण श्रद्धांजली देताना. तसेच आपले आप्पा आणि बाबा दोन्ही एकत्र, त्यांना त्यांच्या फोटोला पुष्पहार देखील आपल्याला बघायला भेटतं चांगल्या प्रकारे.
मोठ्या मैदानाच्या मोठा मानकरी म्हणजे 81 81 रायफल या मैदानामध्ये आलेले देसाईच्या सावली मैदान. देसाईमध्ये एक सावली मैदान म्हणजे एक मोठं मैदान आणि मोठ्या मैदानामध्ये मोठा मानकरी होण्यासाठी सज्ज आहे आपला 81 81 रायफल. तसेच सिकंदर देखील आले. सिकंदरने पण खूप सारं नाव केलं आदत वयामध्ये आणि एक प्रेक्षणीय शर्यत जमलेली, पण काही कारणास्तव कॅन्सल झाली आणि आपला सिकंदर या मैदानामध्ये आलेला आहे देसाईच्या. तर संपूर्ण नियोजन करतं पण त्या तुम्हाला दाखवतो. इकडनं सिकंदरला बघण्यासाठी आलेलं नियोजन करतं समोरच्या साईडला आहेत. तर नक्कीच एक प्रेक्षणीय बिंजोड आपल्याला बघायला भेटणार आहे आणि मोठ्या मोठ्या शर्यती पण या मैदानात बघायला भेटणार. समोरच्या साईडला दीपू आहे. दीपूच्या चॅनलवरती पण व्हिडिओ पडलेले सगळ्यांना अगोदरच 9:30 वाजता, तर जाऊन बघा. दीपूच्या चॅनलवरती पण बरेचसे अशा नंदींची माहिती येणार आहे. मित्रांनो, यूट्यूब फॅमिलीमधून आल्या. भाई, कुठून आले रे तुम्ही? अलिबागवरनं आल्या. कोण कोणला बघायला आल्या? मथुर, रायफल, सगळी म्हणजे सगळी मोठी मोठी बैला बघायला आल्या. अरे भाई, तुमच्या इकडे पण शर्यती होतात ना? त्या थोड्याशा वेगळ्या असतात ना? ट्रॅक्टरची शर्यत आहे ना? हा, बरोबर. मित्रांनो, यांच्याकडे युनिक पद्धतीने शर्यती होतात. बीचवरती असतात ना, समुद्र किनाऱ्यावरती मस्त मजा येतं. येणार आहे तुमच्याकडे पण एकदा ती शर्यत दाखवायला. बाई, बाकी कसं वाटतं मैदान बिदान? मस्त ना? चांगलं. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला भाई. नुसतं आज आनंद करा, एन्जॉय करा. नाही, मथुर येतोय, मथुर येतोय आता. चालेल दादूच, नमस्कार. काहीच बोलू नको. प्रजासत्ताक दिनाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
माझ्या चॅनलकडून तुला पण, आपल्या सर्व प्रेक्षकांना, तसेच आपल्या सबस्क्रायबर लोकांना, सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
दादा, चॅनेलचं नाव का तुझ्या?
माझा चॅनल नाही आहे, मी तुझा फॅन आहे भाई.
अरे अरे, मनातला तुझा पण आहे का? मित्रांनो, बघा, माझं काम आपला भाऊच करतं. भाऊच, काय बोलशील आजच्या मैदानाबद्दल?
आजचा मैदान आमचा फर्स्ट टाइम मैदान आहे. म्हणजे मी आयुष्यामध्ये मला घरातून फर्स्ट टाइम माझा चान्स भेटले की तू कुठे तर अड्ड्याला जा म्हणून.
हा. अरे वा.
तर मी फर्स्ट टाइम अड्ड्याला आलो.
खास करून कोणला बघायला आलेस?
खास करून आमचा भाई मथुर.
मथुर.
मथुर, सोन्या, सगळं सगळं म्हणजे आपलंच आहे तसं.
सगळे आपलं 100%.
फक्त आपण मजा घ्यायला आलो, पण आपण कट्टर फॅन म्हणजे मथुरचा.
हा. 100% नक्की. शुभेच्छा दादा. आज धुमाकुलाचा अड्ड्यान सगळी पोरं तुमची तुझ्याच बरोबर बैलंग. अरे वा, मस्त मस्त.
हो, हे आमचा माझा भाचा, हे आपला आमचाच भाचा, आपला टायगरचा आणि आमचा कायडीचा भाचा.
असं असं. नाद नाही भाई. शुभेच्छा असतील तुला.
तुला पण शुभेच्छा भाई.
धन्यवाद.
आपला आपला आगरी वर्ग पुढे गेला पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तुला फुल सपोर्ट.
100%, 100%.
Thank you.
Thank you.